Zingat Flavours मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. फक्त महिलांसाठी महत्त्वाच्या आणि खास टिप्स. टिप नंबर 1, ज्या महिलांना पिरियड्स वेळेवर येत नाहीत त्यांनी पपई आणि लिंबूचे सेवन करावे. टिप नंबर 2, महिलांचे मासिक पाळीमध्ये पोट दुखत असेल तर दुधासोबत शतावरी घ्यावी, आराम मिळतो. टिप नंबर 3, ज्या स्त्रियांना उष्णतेचा खूप त्रास आहे त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा सब्जा टाकून 10 मिनिटे ठेवावे आणि मग ते पाणी प्यावे, यामुळे उष्णतेचा त्रास कमी होईल. टिप नंबर 4, ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी नियमित green tea, black tea, lemon tea पिण्याची सवय लावावी, यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 5, ज्या महिलांचे केस खूप गळत असतील त्यांनी तिळाचे तेल केसांना लावा किंवा खोबरेल तेलात मेथी दाणे टाकून ठेवा, ते तेल लावा, फरक जाणवेल. टिप नंबर 6, ज्या महिलांना मानदुखीचा त्रास आहे त्यांनी उशी घेऊन झोपू नये. टिप नंबर 7, ज्या महिला मेथीचे दाणे आहारात घेतात त्यांना कधीही लवकर वृद्धत्व येत नाही. टिप नंबर 8, नेहमी तोंडातून श्वास घेऊ नये, नेहमी नाकातून दीर्घ श्वास घ्यावा. नंबर 9, ज्या महिला सकाळी आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात आणि प्रथम देवाचे नामस्मरण करतात त्यांच्या घरात सुख शांती नांदते. टिप नंबर 10, ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. टिप नंबर 11, गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण लावावे. टिप नंबर 12, ज्या महिला म्हातारे दिसू लागल्या आहेत त्यांनी डाळिंबाचा रस दह्यात मिसळून प्यावा, त्या तरुण दिसू लागतील. टिप नंबर 13, ज्या महिलांचे ओठ काळे पडलेले आहेत त्यांनी बीटरूट वॉटर किंवा रोज वॉटर ओठांना लावा. टिप नंबर 14, ज्या महिलांचे केस खूप गळत असतील त्यांनी घरच्या घरी खोबरेल तेलात जास्वंद, कढीपत्ता, चिरलेला कांदा, मेथी दाणे टाकून मंद गॅसवर तेल उकळून घ्या आणि ते काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा. हे तेल नियमित केसांना लावा, यामुळे केस दाट होतात. टिप नंबर 15, जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप मिसळून पिते तिला लवकर म्हातारपण येत नाही.
टिप नंबर 16, ज्या मातेचे प्रसूतीनंतर दूध कमी असेल तर त्यांनी ओवा आणि जिरे खावे. टिप नंबर 17, रोज रात्री नाभीत तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसाचे आरोग्य वाढते. टिप नंबर 18, चेहऱ्यावर काळे डाग पडले असतील तर बटाट्याचा रस किंवा टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावून मसाज केल्याने त्वचा मुलायम होते आणि डागही नाहीसे होतात. टिप नंबर 19, ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी पपई खावी. टिप नंबर 20, ज्या स्त्रिया पायात चांदीचे पैंजण किंवा पायघोळ घालतात त्यांचे पाय दुखण्याची समस्या दूर होते. टिप नंबर 21, जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे, यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टिप नंबर 22, आळस रोगांना आमंत्रण देतो, त्यामुळे सतत क्रियाशील राहा. टिप नंबर 23, गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. टिप नंबर 24, चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट ठेवण्यासाठी रात्री झोपताना कोरफडीचा फ्रेश गर किंवा जेलने चेहऱ्याची मालिश करा. टिप नंबर 25, ज्या स्त्रिया चेहऱ्यावर क्रीम लावतात त्यांची त्वचा टाईट राहते. टिप नंबर 26, ज्या महिला केस धुतल्यानंतर आपले केस टॉवेलने गुंडाळतात त्यांना केस गळण्याची समस्या निर्माण होते. टिप नंबर 27, ज्या स्त्रिया स्वतः हाताने कपडे धुतात त्यांना पाठदुखी आणि कंबरदुखीचा त्रास होत नाही. टिप नंबर 28, ज्या महिला आहारात भाकरी खातात त्यांची पोटाची चरबी वाढत नाही. टिप नंबर 29, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर रोज गूळ खावा, यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळते. टिप नंबर 30, ज्या महिला अद्याप माता झाल्या नाहीत त्यांनी 50 ग्रॅम गुलकंदामध्ये 20 ग्रॅम बडीशेप मिसळून ती चावून त्यावर 1 ग्लास दूध प्यावे, यामुळे वंध्यत्वाची समस्या लवकर दूर होते. टिप नंबर 31, ज्या महिलांना सतत सर्दीचा त्रास आहे त्यांनी थंड हवेपासून दूर राहावे आणि थंड पाणी देखील पिऊ नये. टिप नंबर 32, ज्या महिलांना उष्णतेमुळे लघवीच्या जागी खाज येत असेल तर त्या जागी खोबरेल तेल लावा, फरक पडेल. टिप नंबर 33, ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. टिप नंबर 34, ज्या महिलांना चक्कर येत असेल, थकवा किंवा अशक्तपणा जाणवत असेल तर त्यांनी नारळाचे पाणी प्यावे.
टिप नंबर 35, ज्या स्त्रिया जेवणानंतर लगेचच झोपतात त्यांची पोटावरची चरबी वाढू लागते. टिप नंबर 36, दररोज संत्री खाल्ल्याने रंग साफ होण्यास मदत होते. गर्भवती स्त्रियांनी संत्र्याचे सेवन अवश्य करावे, यामुळे जन्माला येणाऱ्या बाळाचा रंग निखरण्यास मदत होते. टिप नंबर 37, थायरॉइडची समस्या असेल तर नारळाची मुळी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी उकळून प्या. टिप नंबर 38, ज्या महिलांना लठ्ठपणाची समस्या आहे त्यांनी आहारामध्ये शिमला मिरची आणि काकडीचे सेवन करावे. टिप नंबर 39, डोक्यात उवा पडल्यास कडुलिंबाची पाने उकळून त्या पाण्याने केस धुवावे. तसेच केसांना अक्रोडाचे तेल लावल्याने सुद्धा उवा मरतात. टिप नंबर 40, जर तुम्हाला सुंदर आणि निरोगी राहायचे असेल तर मोकळ्या हवेत रोज 15 मिनिटे फिरा, यामुळे तुम्ही निरोगी राहाल. I hope या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी ठरतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.